अगं बारामतीत चौघा जणांनी केक आणून ठेवला तिथं फ्रीज मध्ये बावड्यासाठी आणि ओके इकडं या. हा आता ती केक ती केक कधी कापायचा र?
मी इकडं आलो. ते पोरं खाते ना आता, ठेवत नसते आता. मित्राचा कॉल आलता,
स्पेशल आईस केक आहे.
आ- दाजी आईस केक ताजा बन, ताजा ताजा बनवला.
मेसेज आलता.
अरे बाबा, आज भरपूर बर्थडे होतं ना काही जणांचा, त्याच्यामुळे काय केक काय नव्हतं लय.
अं, आज एक जून सरकारी वाढदिवस.
हा, एक जून त्याच्यामुळं.
पण ताजा बनवलाय का? लय नसू द्या.
हाय हाय जरा
हा, ताजाच आहे, ताजाच आहे, ताजाच आहे.
हा,
दिसतोय, जरा दोन चार दिवसाचा तरी दिसतोय.
हो, शेटराव केक घेऊन घरी आलतो, कुठे तुम्ही?
अं,
आणि प्रियंका म्हणली तीन केक आणून दिलेत घरी. मी इकडं आलो
मग
उद्या उद्या गेल्यावरती
तर.
ज हे ताय घे ओवळून जायचंय बारामतीला.
कापा. बसा.
मी म्हणून किती काय
हा
हा, चांगली बॅटरी जाऊ ना.
हा, घे.
हा बस का एवढे?
हे पुढं पुढं आण बॅटरी अजून. हो, बघ आता कसं येतं.
हा
खाली कर जरा.
हम्म.
आणि ताईकडे जागा सुटलेली आहे. मी घे घे माझ्याकडे फिरव अजून.
हम्म.
हा घे आता.
आला का?
हम्म.
धर रे.
आता कसं आलं?
हा.
<coughs> माझा आणि भावड्याचा घे फोटो. काप की केक, केक काप.
थांब की, मला विचारते.
हम्म.
हे काय करू कर ग, हा.
फोटो क्लिक कर परत एकदा.
हा.
दाजी आता काय दाजी ओवळायला लागले मला बघितल्या बाया कमी पडल्या मित्रांनो, एकटाच आलोय मी म्हणून.
आता काय इथं काय सगळे आपले
तू एकटाच आहे, तात्या आहे, दाजी ओवळते, इकडे शंभू आहे आणि इकडं मी या.
हा, चला आता मी ओवाळतो.
तर आता तात्या पण ओवळायला लागलेला आहे.
अय हा
तर भावड्याचा इथं छोटा मोठा बर्थडे केलेला आहे बघा.
हा इकडं हा.
हा ओके.
काय आजच्या दिवस बाया हो त्याला काय
हा जर एक फोटो घे
ताट ठेवू का?
तर ते
हा? नाही मग बायाला पण ओवळू दे की, बाच्याला पण.
असा मग सारखं फोटो. चल ओवळ
हा चल ओवळ.
हा
फोटो घे. हा नीट तिकडे बघ.
हा म्हणजे आपण चौघ जण होतो या.
ए हा दे इकडं.
हा बा बॅटरी दाखवतो. हा हा तसं धरा.
बघा बरं का,
रेडी का?
हा
बर्थडे चालला इकडं.
हा ओके.
हा, ओके. आता केक कापायचा आणि खायचा.
हा चला घ्या केक कापा चला. हॅपी बर्थडे ला
हॅपी बर्थडे म्हणायचं
म्हणायचं का हॅपी बर्थडे तुझं?
Happy birthday to you.
पण त्याला सांगते समजा ना
थांब किती म्हणू तर रे.
बायाच्या वर
सांगितलं मी.
फायनली इकडं भावड्याचा बर्थडे करायला घेतलेला आहे बघा. आणि तात्याने ववळलेलं आहे, तुमच्या दाजींनी ववळलेलं आहे, मी पण ववळलेलं आहे. आणि आता केक कापायचा आहे. तरी तर कोणच नाही, तुम्हाला तर माहिती आहे सगळेजण बारामतीला आहे. तात्या गेलता कार्यक्रमासाठी, तर तात्या आणि भैया इकडे आले तर आणि भावड्या पण आलेला, तुम्हाला सांगितलं होतं
काय करताय
हा ते
सकाळच्याच व्हिडिओमध्ये.
काय करताय?
आणि त्याचबरोबर
आज नाही होते सांगितलेलं करा
हा हा हा.
टीव्ही पण जोडून द्यायची होती.
असं कर, ते असा करायचा.
काय झालं कार्यक्रम कसा झाला तुझा मग?
ते एक जणाला म्हणलं शाहरुख खानची पोज मारा, त्याला अशी करून दाखवली.
शाहरुख खान करायला लावलंय.
म्हणलं असं करा आणि असं करा, तेव्हा असं करायचा.
हा. हा.
म्हणलं रानात बुजगावणं नाही उभा केलं म्हणलं, लय हसले त्याला.
तू लय भारी केलंय आता.
हम्म.
चला.
तर आता विषय होय, कार्यक्रम कसा झाला तुझा?
घेतलं.
लय जोरात झाला, लय एक नंबर लय.
एक नंबर. उद्या व्हिडिओ मध्ये बघायला भेटेल. दाजींना यायचं होतं अरे काय ह्याने उशीर केला यायला.
त्याच्यात साऊंड क्वालिटी खराब होती सगळे, म्हणजे असे म्हणजे फ्रेश एकदम, लय हसावले.
चला आता केक कापून घ्यायचा. छोटा मोठा केक आणलेला आहे आपल्या गावातून.
हा शंभू, असे रील घे, असं महाग परत समजे दिसली पाहिजे. स्टार्ट कर. घेत ना.
केक कापा चला.
हा चला.
रेडी का?
हा नाही लावला.
टायमर नाही ना लावला?
हा चल.
टाळ्या वाजवायला तयार आहे तिकडे.
हा.
Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bawdya, happy
Happy birthday to you, happy birthday dear Bawdya, happy birthday to
Baski
birthday to you,
you.
Cake कर, केक कर.
बा
happy birthday.
Cake कापला का पण?
कापला. बाया कमी पडल्यात म्हणून ह्या दोघांनी ओवळले, पांडूनी दाजीने. काय करता आता, एकटाच आलोय मी निघून.
काय केलं दाजी माहिती का? पुढं ढालगडे सर नाही ते एन डी कुठला रे तो, कुठला सर आहे बघ ते, एन डी का काहीतरी, एन डी कुठला sir, N D Kamble sir भाषण कर, एन डी कांबळे का, हा एन डी का, हा ती भाषण करत होता का ते हिंदीला कुठलं बोलणार ते भाषण करत होता.
हा N D Kamble sir. हा इंग्रजीचं जाड्याले गुट्याले काळ्याले.
मी मागे बसलो, शंभूला सागरा सांग शूट कर, हक हे असं केलं मुदाम, असं असं केलं, लगेच पुन्हा टाळ्या सगळ्यांनी वाजवल्या लाईव्ह मध्येच. ती व्हिडिओ आहे ते.
काय केलं ते नाही, काय नुसतं तंबाखू मळल्यामुळं.
हा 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 सगळ्यांना सांगितलं माझ्याजवळ बसले, म्हणलं बघा आता लाईव्ह माझ्या असे असे तंबाखू मळली मळली मळली, आणि मध्येच असं केलं, सगळ्यांनी पुढे टाळ्या वाजवल्या.
हा, मग तिथं
त्या व्हिडिओ सागरच्या मोबाईल मध्ये घेऊन दाखवतो.
बस. चल चल चालतं तिला.
चला रेडी, रोलिंग कॅमेरा. काय झालं की आता?
झालं.
झालं, चा- चाराच राहिला की.
झाला की आता चारा की. तर चला आता बावड्याचा बर्थडे छोटा मोठा झालेला आहे.
हा
आणि बावड्यासाठी आहे ना तिकडं हो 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 तू खाय ना म्हणून ती स्वतःने खाल्ला.
थांब ना, मला खातोय.
हा
घरी त्याच्या मित्रांनी दोन तीन केक आणून ठेवले.
जा.
थांब ना, मला
तर
अरे इगळायला लागला आईस केक, लवकर घे.
बाहेर ए बॅटरी जा बरं इकडं माझ्या.
आईस केक आहे, लवकर इरगळ पटकन तोंडात टाक.
बघायचं कसं चाललंय. हा
दाजी लवकर घ्या.
काय झालंय आता, ताईने ओवळून घेतलं, दाजीने आणि पांडूने पण.
आधी
हा.
अरे लय मेणबत्ती पशी नेऊ नको पुढे, दिवे पशी आईस केक.
पण कशामुळे तुम्ही ओवळलं सांगा बरं दाजी.
काय आता हे बाय बाया कमी पडल्या, आता काय करायचं?
बाया कमी पडल्या म्हणा की. आणि केलाय आता संध्याकाळ होऊन गेले.
रानातले होते.
एवढ्या रात्री बड्डे केला. मी गपचूप एकटाच आलो इकडे निघून. ती पांडू तिकडं आला, घरच्या घरीच केला इथं बघा.
साधा आपला छोटा मोठा.
मस्त पण झाला, काय नाही. दाजीचं प्रेम बघा माझ्या. तर पावसा पाण्याच्या गावात गेलं, घेऊन आलं. पांडू पण आला तिकडनं.
घे केक चार.
चालताय ठीक चाल.
Happy birthday.
Priyanka जाऊ नको म्हणत होती मला, मागच लागलो धरलो.
म्हणत होते कालच म्हणत होते नाही सकाळी तुम्ही नाही जायचं आज नका जाऊ किंवा काय आज का बोलवतात.
हा हो लावतच नव्हती मला. हा अगं येतो म्हणलं लगेच जाऊन. हम्म
मग नको, लय जा जेवायचं मला.
जर पिलू.
अपना कहा जो पिया तूने मुझे, मैं मीठे मीठे.
केक जरा फ्रेश चांगला दिसतोय. म्हणलं गावात भेटतोय का नाही असा काय माहिती जरा.
चांगलं चांगलं नाही चांगलं.
अगं बाय बाय, गावावर किडं बरं लागलं दाजीला चारला आता.
<laughs>
मग तसंच असतं, तू नको म्हणतोय. हे धर अजून.
कोण नाही आता केक खायला, कोण आता इथं?
आपण फ्रीज मध्ये ठेवून खायचा, कारण राहणार आहे शिल्लक, कोण नाही सगळा खाणार.
कोण आहे आपणच आहे. पोर असली तर संपला असता.
हा
हम्म.
म्हणे केक, म्हणे केक खायचा.
ताय ताय पटकन भाजी टाकते जेवायला.
हम्म, खा. ते पण खातोय केक, ते पण
हम्म?
त्याला बी कंटाळा आलाय.
खातोय केक.
पटकन टाक भाजी, थोडं चार घास खाऊ दे, कारण गेले की पूजेने के- केलं नसतं.
आता भाजी बनवायची आणि जेवण करायचं. तर ताता जायचं म्हणतो त्याला मी म्हणते.
अरे काय, अरे खाल्लं सगळं त्याने, तोंड बुडावलं आणि काय आता.
अरे कमी व्हायसाठी मी ते
हा कुत्र्याने अचानक तोंड घातलं. तर मित्रांनो, मुक्काम आज मला इथंच आहे आणि आता जेवण करायचं, झोपायचं, सकाळ सकाळ निघायचं. आता बावड्या पण इथंच थांबणार आहे. हम्म. ए ताय, झालं का जेवाय? अकरा वाजले तर तुझं जेवण व्हाय नाही. कर पटकन.
कपडे घेतल्या आणि आपल्या काय आपल्या म्हणजे एक ठिकाणी शंभर शंभरचा विचार केला जातो. एवढं जर पाणी सोडलं तर तुम्हाला सांगतो महिन्याचा पगारच बिल यायचे असं काम आहे. पाणी.